Hello everyone, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो 2024 साली झालेल्या कॅन्डिडेट स्पर्धेच्या तिसऱ्या राऊंडमधला सामना आहे. खेळणाऱ्या खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला वैशाली आणि काळ्या बाजूला नुरगुल सलीमोवा. तर आपल्याला माहिती आहे की वैशाली सध्या इंडियन chess ची सुपरस्टार आहे. त्याचप्रमाणे नुरगुल सलीमोवा ही देखील एक इंटरनॅशनली म्हणजे ग्रँड मास्टर लेवलची इंटरनॅशनल प्लेअर आहे आणि कॅन्डिडेटसाठी क्वालिफाय झालेली आहे. म्हणजे दोघी जणी अतिशय मोठ्या खेळाडू आहेत. सो let's see या गेममध्ये नेमकं काय झालं होतं. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली. E4, E5, knight F3, knight D6. हा पेट्रोव डिफेन्स म्हणून सुद्धा याला म्हटलं जातं. आणि गेल्या काही काळामध्ये ही ओपनिंग खेळणं जरासं कमी झालेलं आहे, कारण I think chess engine जी आहे ती शक्यतो ही ओपनिंग खेळत नाहीत, त्यामुळे ही ओपनिंग बघायला मिळणं हे थोडंसं अवघड झालेलं आहे. पण आपल्याला काल ही ओपनिंग बघायला मिळालेली आहे. ज्यानंतर knight takes E5, D6, knight F3, knight takes E4, knight C3, knight takes C3, D takes C3, bishop E7. मला असं वाटतं की पेट्रो डिफेन्स कदाचित न खेळला गेल्यामागे chess इंजिन हा विचार करत असेल की पांढऱ्या खेळाडूची पण pawn डबल अप होऊ शकतात आणि त्याचवेळी राजाचे कॉलम जे आहेत ते क्लिअरली ओपन होतात. सो मे बी हे रिझन असेल की ज्याच्यामुळे chess इंजिन जे आहे ते पेट्रो डिफेन्स फारसं प्रेफर करत नाही. बट मी म्हटलं तसं की या गेममध्ये आपल्याला तो डिफेन्स बघायला मिळाला होता. पुढची चाल होती knight E3, castle by black, queen D2, knight D7, long castle by white, knight F6. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर दोन्ही खेळाडूंनी आता अपोजिट साईड कॅसलिंग केलेलं आहे, जे एक इंडिकेशन आहे की हा गेम अतिशय अटॅकिंग होणार आहे. शक्यतो गेम्स अटॅकिंग होतात ज्यावेळी खेळाडूंनी अपोजिट साईड कॅसलिंग केलेलं असतं. यानंतर पुढची चाल होती bishop D4. तुम्ही बघितलं bishop D4 चाल खेळून महत्वाच्या डायगोनलवरती तो bishop सेट केलेला आहे. ज्यानंतर bishop D7, H4, rook E8, knight G5, H6. H6 ही चाल खेळून जो knight आता G5 वरती आहे त्याच्यावर अटॅक केलेला आहे. पण या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूची चाल होती bishop D3 आणि त्याला काळ्या खेळाडूने उत्तर दिलं knight G4. आपल्याला माहित आहे की काळ्या खेळाडूने प्यादाने घोडा सुद्धा मारू शकली असती, पण आपल्याला हे सुद्धा माहिती की अनेक वेळा ही जी पोझिशन आहे ही अतिशय ट्रिकी पोझिशन आहे. अशा परिस्थितीमध्ये knight म्हणजे घोड्याचा सॅक्रिफाईस दिलं जातं, जेणेकरून एच कॉलम जो आहे तो ओपन होतो. म्हणजे आपण एक व्हेरिएशन म्हणून बघू, हे असं काहीसं व्हेरिएशन आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतं, जिथे एच कॉलम आता पूर्णपणे अटॅकसाठी ओपन झालेला आहे.
प्यादं जे आहे ते काळ्या घोड्यावरती अटॅक करतंय, ज्यानंतर बिशप्स जे आहेत ते अतिशय महत्वाच्या डायगोनल्सवरती सेट झालेले आहेत. तर एकंदरीत परिस्थिती बघता ब्लॅक प्लेअरकडे मटेरियल जास्त आहे, पण आपण ही पोझिशन अगदी सामान्य लेवलला सुद्धा बघितलेली आहे. या पोझिशनमध्ये अटॅकिंग करणारा खेळाडू खरं तर व्हाईट म्हणजे पांढरा खेळाडू आहे. तो जो नाईट सॅक्रिफाईस आहे ते एक प्रकारची ट्रिक आहे जी आपल्या सगळ्यांना आधीपासून माहीत आहे. सो डेफिनेटली ग्रँडमास्टर लेवलच्या खेळाडूंना हे सगळं आधीपासून माहीत असतं. म्हणूनच knight G4 ही चाल खेळली गेली. काळ्या खेळाडूने सुद्धा प्यादाने घोडा मारण्याची घाई केली नाही किंवा उगाचच पीस मिळतोय म्हणून मारला असा काही प्रकार केलेला नाहीये. मग या परिस्थितीमध्ये आता पुढची चाल होती knight takes F7, knight takes F7 ही चाल खेळली आणि queen वर अटॅक आहे, किंग टेक्स F7. So आता जर तुम्ही बघितलं तर अखेरीस पांढऱ्या खेळाडूने आपल्या नाईटचं सॅक्रिफाईस केलेलंच आहे, पण ते करत असतानाच काळ्या राजाच्या बाजूचं जे महत्वाचं F7 प्यादं होतं ते मारलेलं आहे. काळा राजा काहीसा एक्सपोज केलेला आहे. यानंतर आता पुढची चाल होती bishop C4 check, king F8, queen D3. Queen D3 ही चाल खेळून तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की या परिस्थितीमध्ये महत्वाचे डायगोनल्स जे आहेत ते कव्हर करण्याचा पांढऱ्या खेळाडूचा प्रयत्न आहे. काळ्या खेळाडूने जर या परिस्थितीमध्ये प्यादं मारलं समजा ट्रॅप करण्यासाठी की जेणेकरून फोर्क बसावा, तर ही खूपच मोठी चूक होईल, कारण दोनपैकी एखादा हत्ती जो आहे तो F1 स्क्वेअरवरती येईल आणि काळा knight आता मारला जाईल, तो कुठेही हलू शकणार नाही आणि हा गेम या मुमेंटला ऑलमोस्ट संपलेला असेल. पण तसं काही झालेलं नाही. queen D3 ही चाल खेळल्यानंतर फोर्क देण्याच्या नादात काही काळ्या खेळाडूने तसा काही प्रयत्न केला नाही. तिची चाल होती bishop G5 check. तिने आता मटेरियल परत देण्याचा निर्णय घेतला किंवा मटेरियल परत देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून bishop जरी सॅक्रिफाईस झाला तरी queen ऍक्टिव्ह होऊ शकते आणि queen ऍक्टिव्ह झाल्यानंतर काहीसा डिफेन्स करता येईल. पण या परिस्थितीमध्ये आता वैशालीची चाल होती किंग B1. तुम्ही जर बघितलं तर वैशालीने प्यादाने bishop मारला असता, पण तिनेही तो मारला नाही, कारण त्याच्यामुळे queen ऍक्टिव्ह झाली असती आणि queen विथ चेक ऍक्टिव्ह झाली असती आणि त्यानंतर मग पांढऱ्या खेळाडूला जास्त मेहनत घ्यावी लागली असती किंवा एकंदरीतच जास्त चाली खेळाव्या लागतील. सो वैशालीने तिने देखील उगाचच पीस मिळतोय म्हणून मारला नाही, तिने राजा बाजूला हलवला. यानंतर पुढची चाल होती knight E5. आता knight E5 चाल खेळून queen वर अटॅक आहे. So bishop takes E5, bishop F6. तुम्ही जर बघितलं तर आता पुन्हा एकदा काळ्या खेळाडूने bishop F6 ही चाल खेळून bishop एक्सचेंजची ऑफर दिली आहे. आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही जर बघितलं तर bishop टेक्स E5 यानंतर प्यादा सुद्धा bishop मारू शकत होतं किंवा हत्ती सुद्धा bishop मारू शकत होता, बट काळ्या खेळाडूने जे प्रेफर केलं ती चाल म्हणजे bishop F6. आणि ही मल्टीपर्पज चाल आहे, कारण समजा हत्तीने bishop मारला असता तर कदाचित या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने हा अशा पद्धतीचा चेक दिला असता की जेणेकरून राजाला आता कुठेतरी बाजूला जावं लागेल. queen आता ऍक्टिव्ह झालेली आहे, एकंदरीतच पांढऱ्या घरात गेल्यानंतर चेक बसू शकतात. जर bishop आणलाच तर कदाचित हे अशा प्रकारचं सुद्धा व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळू शकतं की जिथे दोन्ही बिशप्स आता अंडर अटॅक आहेत आणि दोन्ही bishop अंडर अटॅक असल्यामुळे ते मारले जाणार हे सुद्धा ऑलमोस्ट निश्चित आहे. तर एकंदरीतच हे असं काहीतरी व्हेरिएशन बघायला मिळू शकलं असतं, पण हे एवढं कॉम्प्लिकेशन कॅन्डिडेट स्पर्धेसारख्या महत्वाच्या स्पर्धेमध्ये नसणं हे प्रत्येक खेळाडूसाठी प्रेफरेबल आहे. सो bishop टेक्स E5 यानंतर काळ्या खेळाडूने bishop F6 ही चाल खेळली. ही मल्टीपर्पज चाल यासाठी म्हणालो की जर bishop एक्सचेंज जरी झाले तरी प्यादा किंवा queen मध्ये येईल आणि एफ कॉलम जो आहे तो पुन्हा एकदा ब्लॉक होऊ शकतो, जेणेकरून पांढरी queen चेक देऊ शकणार नाही. मग या परिस्थितीमध्ये आता वैशालीची चाल होती bishop takes D6 check. तिने काळा bishop एक्सचेंज केला नाही, तिने पहिल्यांदा प्यादा मारलेलं आहे. प्यादा मारल्याच्या नंतर आता राजाला चेक बसलेला आहे. तुमच्या लक्षात येईल की राजा पांढऱ्या घरात जाऊ शकत नाही, केवळ हत्ती bishop किंवा queen मध्ये आणता येईल. त्यापैकी काळ्या खेळाडूने मध्ये आणलेली गोष्ट होती, सॉरी bishop टेक्स D6 नंतर काहीतरी मध्ये घेता येईल किंवा प्यादाने bishop मारता येईल. काळ्या खेळाडूने प्यादाने bishop मारला, ज्यानंतर queen takes D6 check. तुमच्या लक्षात येईल की या परिस्थितीमध्ये वैशालीने आता काळी प्यादी मारलेली आहे, कारण तिच्या डोक्यात आता पूर्णपणे प्लॅन सेट झालेला आहे. कुठे कुठे मटेरियल कसं एक्सचेंज करायचं याचं सगळं कॅल्क्युलेशन तिने अतिशय व्यवस्थित केलेलं आहे. राजा कुठेच जाऊ शकत नाही, राजाचे दोन्ही डायगोनल्स ब्लॉक आहेत, सो कंपल्सरी काहीतरी मध्ये आणावं लागेल, म्हणून queen E7. तर इथे लगेचच queen काही एक्सचेंज केली नाही. या परिस्थितीमध्ये queen टेक्स D7. वैशालीने आता मटेरियल असं काही पद्धतीने कॅप्चर केलेलं आहे की तिच्याकडे तीन प्यादी एक्स्ट्रा आहेत. यानंतर पुढची चाल होती queen takes D7, rook takes D7, rook E4, bishop attack आहे म्हणून bishop D5, rook counter attack, rook E2, ज्यानंतर Rook F7 check, king E8, rook takes B7 आणि rook takes B7 चालीनंतर काळा हत्ती जो आहे तो तुमच्या लक्षात येईल की डिस्कवर अटॅकच्या अंडर आहे, म्हणून rook D8, ज्यानंतर bishop C4, counter attack, rook E to D2. आणि ही पोझिशन तुम्ही बघा, जर पांढऱ्या खेळाडूने काही चुकीची चाल खेळली तर काळा हत्ती पुढे येईल आणि हा चेकमेट झालेला असेल. सो या परिस्थितीमध्ये आता वैशालीची चाल होईल rook E1 check, king F8, king C1 आणि किंग C1 यानंतर तुमच्या लक्षात येईल की आता पांढरा राजा आता चेकमेट होणार नाही, कारण आता हत्ती जरी पुढे आला तरी त्याच्याकडे इनफ प्रोटेक्शन अवेलेबल आहे. मग या परिस्थितीमध्ये आता काळ्या खेळाडूने खेळलेली चाल होती rook D7, तिने rook एक्सचेंजची ऑफर दिली, rook takes D7, वैशालीने ती अगदी सहजपणे ऍक्सेप्ट केली. Rook takes D7, G3, bishop E3, H5, bishop C5, rook E5. आता bishop वर अटॅक आहे म्हणून bishop B6, A4 आणि A4 ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने म्हणजे नुरगुलने आपली हार मान्य केली आणि वैशालीने हा गेम जिंकलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर हा एंड गेम आहे, rook आणि bishop एंड गेम, बट या एंड गेम मध्ये वैशालीकडे 4 प्यादी एक्स्ट्रा आहेत, जी इनफॅक्ट आपल्यासारख्या सामान्य लेवलला सुद्धा विनिंग पोझिशन आहे. हे खेळाडू तर ग्रँड मास्टर्स आहेत, यांना माहिती आहे एक्झॅक्टली की काय करायला हवं. आणि परिस्थिती पण अशी आहे की आता bishop प्यादा मारू शकत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की bishop ने जर प्यादा मारलं तर सिम्पली rook चेक, rook पण मध्ये येऊ शकत नाही कारण bishop चा सपोर्ट आहे. सो राजाला कुठेतरी बाजूला जावं लागेल आणि हे अशी पोझिशन बोर्डवरती बघायला मिळेल जिथे काळा खेळाडू सॉरी काळी खेळाडू ही गेम ऑलमोस्ट हरलेली आहे. चाली पुढे चाललेच राहतील, बट डेफिनेटली ब्लॅक हा गेम हरणार आहे. सो एकंदरीत हे सगळं लक्षात घेऊन A4 या चालीनंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि वैशालीने हा गेम जिंकलेला आहे. अजून एका भारतीय खेळाडूने आंतरराष्ट्रीय खेळाडूंना हरवलेला आहे. आणि I hope की भारताचे टोटल 5 खेळाडू, पुरुष आणि महिला या दोन कॅटेगरी टोटल 5 खेळाडू कॅन्डिडेट्समध्ये आहेत. I hope की दोन्ही कॅन्डिडेट्समध्ये भारताचे कोणीतरी 2 खेळाडू जिंकायला हवेत. आणि मला माहिती की तुम्हाला सगळ्यांना सुद्धा तेच बघायचंय किंवा तेच बघायला मिळावं अशी तुमची इच्छा आहे. तर मला वाटतं यावेळी आपली इच्छा नक्की पूर्ण होईल. तोपर्यंत तुम्ही सर्व गेम्स बघत राहा, चॅनल व्हिडिओ शेअर करत राहा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.